म्हणून दोन दोन पाच पाच हजार रुपये देऊन रॅल्या काढण्याचा प्रयत्न केला, परंतु तरीही इथे पाय ठेवायला जागा नाही. याचा अर्थ शिरपूरवर शिवसेनेचा भगवा शंभर टक्के फडकेल. शिंदे साहेब, आज नजर पुरत नाही इथपर्यंत माझ्या माता भगिनींची, महाराष्ट्राचे लोकप्रिय तत्कालीन मुख्यमंत्री महोदय, आताचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहेत. याचा अर्थ शंभर टक्के यांचे आशीर्वाद हे धनुष्यबाणाला आणि संपूर्ण पॅनलला त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून मला वाटतं की आपण या ठिकाणी हेमंतजी जे काही मुद्दे ठेवलेले आहेत, तुम्ही काळजी करू नका. तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या पाठीमागे माननीय एकनाथजी शिंदे साहेब खंबीरपणे उभे राहतील. प्रशासनाला पण मला सांगायचं आहे, आपण सर्वांनी कायद्याच्या प्रमाणे काम करणं अपेक्षित आहे. जर याच्यामध्ये जुदाभाव केला गेला, शिवसैनिकांवर जर अन्याय केला गेला तर ते योग्य होणार नाही, हे पण मला या ठिकाणी घोषित करायचं आहे. आणि म्हणून या शहराच्या विकासासाठी आता जनता जनार्दनाने निर्णय तर केलेलाच आहे, भगवा फडकणारच आहे. येणाऱ्या काळामध्ये जेवढा निधी या शहराच्या विकासासाठी लागेल तेवढा निधी आपण बिलकुल काळजी करू नका. माननीय एकनाथजी शिंदे साहेब ज्यांच्याकडे नगर विकास विभाग आहे, तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी निधी उपलब्ध होईल, हे पण मला नम्रतेने सांगायचं आहे. शासकीय कर्मचारी, आमचे शिक्षक बंधू भगिनी काही विशिष्ट प्रचार करतायत, काही शासकीय अधिकारी प्रचार करतायत. मला वाटतं की हे कायद्याला अपेक्षित नाही आणि म्हणून समजदार को इशारा काफी आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो. तुम्ही ज्या भावना व्यक्त केल्या, मला वाटतं की तुमच्या कुटुंबाने या शहराच्यासाठी शेकडो एकर जागा दान केली. आता तर शोधून पण अशी लोक सापडणार नाही. आज आपल्या शहरामध्ये आदर्शनगर, अंबिकानगर, वाल्मिक नगर, किस्मत नगर, क्रांतीनगर, जनता नगर, भरतसिंग नगर, रामसिंग नगर, नथू नगर, इथे जेवढ्या जेवढ्या वस्त्या आहेत हेमंतजी, तुम्ही काळजी करू नका, मी स्वतः तुमचं प्रतिनिधित्व करेल. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडून, ज्यांच्याकडे नगर विकास विभाग आहे त्यांच्याकडून सहा महिन्याच्या आत या सर्व घरांच्या जागा तिथे राहणाऱ्या रहिवाशांच्या नावावर त्या ठिकाणी करून दिल्या जातील. हे निवडणुकीपुरतं आश्वासन नाही. तुम्ही मालेगावला या क्षणाला फोन करा, त्या ठिकाणी घर नियमित करणं, मालेगावला सात हजार लोकांच्या कुटुंबाच्या घरांची जागा त्यांच्या नावावर करून देण्यात आलेली आहे. आणि म्हणून या सर्व वस्त्या त्या ठिकाणी जिथे जे राहतात त्यांच्या नावावर त्या ठिकाणी निश्चितपणे करून दिल्या जातील. आदरणीय श्रीकांतजींना मी विनंती करणार आहे, तुम्ही ज्या पद्धतीने हेमंतजींनी भावना व्यक्त केलेल्या आहेत पाणीपट्टीच्या संदर्भामध्ये, घरपट्टीच्या संदर्भामध्ये, माननीय श्रीकांतजी पण आपल्याला सहकार्य करतील आणि पाणीपट्टी असेल, घरपट्टी असेल, ही तात्काळ त्या ठिकाणी कमी करून देण्याचं काम माननीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून निश्चितपणे केलं जाईल. समाजाचे सर्व घटकांना सोबत घेत आपण त्या ठिकाणी मार्गक्रमण करायला घेतो, जातीपातीच्या पलीकडे जाऊन. आणि खऱ्या अर्थाने हीच शिकवण छत्रपती शिवाजी महाराजांची आपल्याला आहे. हीच शिकवण आमच्या या सर्व महान नेत्यांनी आपल्याला त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला त्या ठिकाणी मार्गक्रमण करायचं आहे. एवढंच मी या निमित्ताने सांगतो. जनता जनार्दनाला पैशाने विकत घेणारा अद्याप जन्माला आलेला नाही. जनता जनार्दन जर पैशाने विकले गेले असते तर दादा भुसे सारखा एक सामान्य कार्यकर्ता पाच वेळेस निवडून आला नसता. मंत्रिपदापर्यंत शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी काम करायला संधी मिळाली नसते. आज माननीय एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्राचे असे मुख्यमंत्री झाले की रात्री तीन, चार, पाच वाजेपर्यंत त्यांना भेटायला आलेला शेवटच्या माणसाला भेटल्याशिवाय ते झोपायला जात नव्हते. हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. तुम्ही काळजी करू नका. सहकार क्षेत्रातल्या जेवढ्या संस्था या ठिकाणी बंद झालेल्या आहेत, साखर कारखान्याच्या पासून तर सूतगिरणीच्या पासून, त्या सुद्धा येणाऱ्या काळामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री आदरणीय अमितजी शाह साहेबांच्याकडे आपण हे सर्व प्रस्ताव त्या ठिकाणी नेऊ आणि या सहकार संस्था परत पुनर्जीवित झाल्या पाहिजे या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी निश्चितपणे काम करू. अनेक शासकीय प्रकल्पांच्यासाठी स्वतःची जमीन दान केलेली आहे, त्यांच्या उपकाराची जाणीव ठेवण्याची ही निवडणूक आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की गोरगरीब जनता नेहमी या सर्व गोष्टींची जाणीव ठेवते आणि त्यामुळेच धनुष्यबाणाचा प्रचंड मतांनी विजय होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.